कोकणामध्ये ज्या पद्धतीने इथे मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचा प्रवेश होतोय आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये, आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष आहेत, तुम्ही त्यांनाही विचारलं तर प्रत्येकाची इच्छा आहे की आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही स्वबळावरच लढलं पाहिजे, कारण आमची ताकद आहे, तळागाळात ताकद वाढते. काही दिवसा अगोदर आमच्या मोरेजींनी पण ती इच्छा जाहीर पद्धतीने व्यक्त केलेली आहे. आता आम्ही एवढे कार्यक्रम, आता आम्ही रक्षाबंधनाच्या देवाभाऊंसाठी कार्यक्रम घेतला, हर घर तिरंगाचा आमचा कार्यक्रम आहे, बूथ निहाय आमची संघटना भक्कम आहे, एवढे सगळे कार्यक्रम आमचे कार्यकर्ते घेतल्यानंतर त्यांची इच्छा आहे ना की साहेब आम्हालाही कधी जिल्हा परिषद पंचायत समिती स्वबळावर लढून तुम्हाला आमची किती ताकद आहे दाखवण्याची संधी तरी द्या. हात तर राखून किती वेळ वर्ष ठेवायचं, एकदा झाकली मूठ सव्वा लाखाची उघडायची आणि दाखवायचं काय भारतीय जनता पक्षाची ह्या रत्नागिरीमध्ये किती ताकद आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मध्ये दाखवण्याची चांगली संधी आहे, असा कार्यकर्त्यांचा प्रचंड दबाव आता आमच्यावर आहे.
आता जे येणार.
म्हणून त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रदेश अध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांना सांगा की आमचं इथे आमची लढाई पुढची स्वबळावरच असली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांची भावना मी मंडळीकडे पोहोचवेल.